आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी गावचे प्रभारी सरपंच जनार्दन कासार यांचा पी आर के प्रतिष्ठानच्या वतीनं संगमनेर येथील कृष्णा गार्डन या ठिकाणी राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान करण्यात आला. एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या शुभ हस्ते सरपंच जनार्दन कासार यांना सन्मानित करण्यात आले. नमस्कार. आज या ठिकाणी पी आर के फाउंडेशनच्या वतीनं काकडवाडी गावचे जे आता सध्या प्रभारी सरपंच आहेत जनार्दन कासार यांना आदर्श राज्यस्तरीय सरपंच पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये स्वर्गवासी झालेले आमचे काकडवाडी गावचे संपत मुळे सर यांनी देखील चांगला कारभार या ठिकाणी पाहिला होता. त्यांच्यासोबत आमचे गावचे उपसरपंच म्हणून जनार्दन जनार्दन कासार जे असतील त्यांनी देखील अतिशय उत्कृष्ट काम त्या काळात सरपंच संपत मुळे सर यांच्याबरोबर केलं होतं आणि त्या दोघांनी मिळून गावचा चांगल्या प्रकारे विकास केला. आज खरं तर आज त्यांचं या ठिकाणी स्मरण होत आहे. त्यानिमित्तानं हा पुरस्कार आपल्या गावचे प्रभारी सरपंच जनार्दन कासार यांनी तो गावाला समर्पित केलेला आहे. त्यांचं काकडवाडी गाव ग्रामस्थांच्या वतीनं तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आज पी आर के फाउंडेशनच्या वतीने संगमनेर येथील हॉटेल कृष्णा गार्डन या ठिकाणी नगर, नाशिक आणि पुणे या तीन जिल्ह्यातील वीस सरपंच आणि दोन इतर असे बावीस पुरस्कार या ठिकाणी संपन्न झाले. या पुरस्कारांमध्ये अनेक गावांमधील चांगले काम करणाऱ्या, सर्वोत्तम काम करणाऱ्या सरपंचांचा पुरस्कार या ठिकाणी संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यासाठी पैगंबर शेख जे मुस्लिम सुधारणावादी विचारवंत आहेत ते उपस्थित होते. त्याचबरोबर गाथा परिवाराचे अध्यक्ष आदरणीय उल्हासदादा पाटील हे, त्याचबरोबर राष्ट्र सेवा दलाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय अर्जुनरावजी कोकाटे सर, त्यांच्यासोबत संगमनेरचे मा माजी पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय सुधीरजी तांबेसाहेब, त्याचबरोबर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात या सर्वांचीच उपस्थिती या ठिकाणी होती. या कार्यक्रमासाठी आमचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये अंतोन मिसाळ, विजय काकड, भाऊसाहेब काकड, हर्षल हेंद्रे आणि इतर सर्व आमचे जे पदाधिकारी होते त्यांनी या खूप मोलाचं सहकार्य केलं आणि या ठिकाणी अतिशय उत्साहात हा पुरस्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
त्या पी आर के फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार जो काकडवाडी ग्रामपंचायत जो सरपंच म्हणून मी जो कार्यभार पाहतो त्या निमित्तानं त्यांनी कामगिरी पाहून या ठिकाणी काकडवाडी गावचं या ठिकाणी पुरस्कार देऊन त्यांनी सन्मानित केलं. मी पी आर के फाउंडेशनच्या सर्व टीमला या ठिकाणी काकडवाडी ग्रामपंचायत आणि ता राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्याही वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी असाच पुढे यापुढेही असाच कार्यक्रम करत राहू अशी त्यांना मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आर के फाउंडेशन यांच्या वतीनं जे उत्कृष्ट सरपंच पुरस्कार काकडवाडीसाठी मिळाला, जनार्दन कासार सरपंच काकडवाडी. कोरोनाचा काळ असेल आणि इतर काळ, या काळामध्ये जनार्दन कासार हे सरपंच आणि यांनी जो कारभार केला अतिशय चांगला कारभार आणि गावासाठी जो उत्कृष्ट काम केलं त्याबद्दल आयोजकांनी जी निवड केली ती योग्यच होती. या हिशोबाने त्यांना जो पुरस्कार दिला त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो आणि ज्यांना पुरस्कार मिळाला जना भाऊ यांचेही आभार मानतो आणि थांबतो.